बघा, बऱ्याचदा असं होतं की रोज नाश्त्याला त्याच त्याच गोष्टी खाऊन खूपच कंटाळा असतो आणि रोज नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न पण पडतो. मग असंच एक नाश्त्याचा प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आलेले बघा आणि झटपट होणारा आणि पाच मिनिटात होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. कधी भूक लागली तर तुम्ही हा नाश्ता नक्की बनवू शकता. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू. एक मोठी आकाराची वाटी भरून मुरमुरे घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. साधे मुरमुरे आहे जे आपल्या बाजारामध्ये मुरमुरे भेटतात किंवा आपण ज्या रोज घरात वापरतात किंवा भेळेसाठी आपण वापरतो तेच मुरमुरे आहेत. स्वच्छ चाळून घेतलेले आहेत मुरमुरे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये जास्त पाण्यामध्ये हे मुरमुरे आपण पाच मिनिटासाठी भिजवायला ठेवायचे आहेत. पाच मिनिटापेक्षा जास्त मुरमुरे भिजवायचे नाही आहेत, मग मुरमुऱ्याचा लगदा होईल, त्यामुळे चिकट होतील. त्यामुळे जास्त पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी भिजवायला ठेवल्यानंतर पाच मिनिटानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे ते मुरमुरे वरती, पाण्यामधून वरती. आता बघा, गॅसवरती मध्यम आकारावरती कढाई ठेवली आणि त्या कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून दहा ते बारा शेंगदाणे असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे तळून झालेले आहेत. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, तो या तेलामध्ये मी कढईमध्ये परतून घेते. पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं आवडीनुसार ते पण वापरू शकता. एक छोटा चमचा जिरं आणि एक छोटा चमचा मोहरी ती पण याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे जेणेकरून सर्व साहित्य आपलं व्यवस्थित परतलं जाईल. आता आवडीनुसार दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्याच्यामध्ये परतून घेते. आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट पावडर पण वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा, हे सर्व साहित्य कांदा गुलाबी रंगाचा झाला, व्यवस्थित परतला गेला आहे आणि काही सर्व साहित्य आपलं व्यवस्थित परतलं गेलं आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर ती पण याच्यामध्ये मी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता जे आपण भिजवलेले मुरमुरे आहे आणि शेंगदाणे ते याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्यामध्ये कढईमध्ये अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. सर्व मुरमुरे टाकून झालेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स पण झालेले आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं बारीक मीठ टाकून हे सर्व मिश्रण परत मी एकत्र करून घेते, व्यवस्थित परतून घेते. यानंतर बघू शकता आणि असा हा आपला भन्नाट नाश्ता नक्कीच तयार झालेला आहे खाण्यासाठी. बघा किती चटपट झटपट झालेला आहे हा नाश्ता. आता हा नाश्ता तुम्ही कधी बनवणार नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. आवडीप्रमाणे याच्यामध्ये मी लिंबू पिळून घेते बघा. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये शेव जी घर आपल्या घरामध्ये असते ती पण तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. जी आपल्या घरामध्ये बारीक शेव असते ना ती पण याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता अशा प्रकारे हा भन्नाट लागणारा लागणारा नाश्ता तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब मात्र करून जा.